ही योजना काँग्रेसच्या काळामध्ये मंजूर झाली, ही वस्तुस्थिती आहे. हे त्याच्यामध्ये आम्ही काय त्याला नाकार द्यायचं काही कारण नाही. अनेक लोकांनी प्रयत्न केले. त्यावेळेचे आमदार बंटी पाटील यांनी सांगितलं की हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि हे मी आणलेलं आहे. खरं तर याच्या मागं अनेकांचे हात होते, मुश्रीफ साहेब होते, सगळे होते हे करण्यामध्ये, पण त्यांनी ते हे केलं. आता ज्यानं केलंय त्याला आपण काही विरोध करायचं काही कारण नाही. आज जी परिस्थिती तयार झालेली आहे त्या परिस्थितीला भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष काही जबाबदार नाही. याचं कारण काय? आम्ही कुठे निधी थांबवला नाही, आम्ही कुठं काही त्यांच्या एनओश्या तटवल्या नाहीत. जे काय करायचं ते 14 ते 19च्या काळामध्ये चंद्रकांत दादा पाटील असतील, स्थानिक त्यावेळेचे आमदार अमल महाडिक असतील, खासदार मुन्ना महाडिक असतील, त्यांनी ते करण्याचा प्रयत्न केला आणि ती योजना कार्यान्वित झाली. स्वप्न बघितलं होतं की कोल्हापुरामध्ये पाणी असं येईल. अरे तू गडबडीनं ते मुळात स्कीमचं उद्घाटन हे तोंडापासून सुरुवात करायची असते, त्यानं शेपटीला सुरुवात केली. पाणी आलं का नाही आलं, ते उद्या येणार आहे का नाही येणार आहे बघायच्या अगोदर पाण्यात आंघोळ करून ते तीर्थ म्हणून आम्हाला दिलं पाठवून. म्हणजे या सगळ्या प्रकरणाला जेवढा तो युनिटीवाला जबाबदार आहे, जेवढा GKCLचा जबाबदार आहे, तेवढाच यांचा अट्टहास जबाबदार आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी पहिल्यांदा माफी मागितली पाहिजे जनतेची येऊन की बाबा हे मी चूक केल्यामुळं झालाय प्रॉब्लेम, मान्य आहे मला म्हणून. तेवढं मोठेपणा दाखवायला पाहिजे. आम्ही मदत करू सगळे त्यांना, मागं राहू त्यांच्या. जर तुम्ही विनाकारण आमचं काही संबंध नसताना आम्ही ते योजनेकडे चांगुलपणाच्या भावनेनं बघत असताना योजना व्हावी, कोल्हापूरच्या पाण्यामध्ये राजकारण नको आहे ही भावना असताना तुम्ही जर काहीतरी भानगडी करत बसाल तर आता यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे नक्की आहे. कारण आम्ही सांगतो ना की हे सल्लागार कंपनी हे ते सगळं ते नाही. आणि आम्ही सगळे लोक येतो, आम्ही कशाची शपथ घ्यायची ती घेतो की बाबा ह्यामध्ये आम्ही नाही आहे. आणि त्यांनी यावं आणि सांगावं की याच्यामध्ये काही काळं बेरं नाही आहे म्हणून. आम्ही ते काळं बेरं दाखवतो ना कुठं कुठं, बरं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. या सगळ्या प्रकरणाची परत एकदा फाईल ओपन केली जाईल.
आम्ही राज्य शासनाकडं आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी करू की या योजनेची सखोल चौकशी झाली पाहिजे, याच्यावर SIT नेमली पाहिजे आणि SIT नेमून याच्यामधले खरे दोषी कोण, या योजनेमध्ये कुणी अडथळा आणला, ह्या योजनेमध्ये सल्लागार कंपनीला महापालिकेमध्ये येताना बॉडीगार्ड कुणी पुरवले, या कॉन्ट्रॅक्टरला कुणालाही भेटून दिलं नाही, हा कॉन्ट्रॅक्टर कोण कुणालाही माहीत नाही, हा सल्लागार कोण कुठल्याही पत्रकाराला माहीत नाही. तर तो कोल्हापुरामध्ये येताना त्याला 10-15 बॉडीगार्ड, कुणी त्याला बोलता कामा नये, त्यानं ते यायचं, आयुक्तांना भेटायचं, काय असेल ते सबमिट करायचं, तिची माणसं येणार, गाडीत बसवणार, परत घेऊन जाणार. समाजापुढे येऊन देणार. काही पत्रकारांनी त्याला विचारू दे, आम्ही विचारू दे, तुझं काय म्हणणं आहे बाबा या सगळ्या प्रकरणामध्ये. तर हा सगळा प्रयत्न त्याच्यामध्ये आहे. आणि मग आता आम्हाला बिनकामाचं याच्यामध्ये गोवल्यामुळं, म्हणजे भारतीय जनता पक्षाने सगळ्या मित्रपक्षांना त्याच्यामध्ये गोवल्यामुळं.